मी महेश प्रकाश सोमवंशी, वार्ड क्रमांक 8 मधील नगरसेवक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून आपल्या वार्डातील व शहरातील माझी बहीण या योजनेमध्ये वंचित राहता कामा नये, यासाठी किशोर आप्पा पाटील आमदार साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून फॉर्म भरत आहोत. शिवतीर्थ जयकिसन कॉलनी येथे 20 ते 23 तारखेला या योजनेचे फॉर्म आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन भरून घेणार आहोत. तरी माझ्या बहिणींनी या कार्यक्रमाला अवश्य भेट देऊन आपली नोंद करावी. जे कागदपत्र आपण येताना जे आणायचे आहे, आपल्याला मीडियाद्वारे सांगू इच्छितो. येताना आपण आधार card, ration card, bank passbook आणि एक पासपोर्ट फोटो येताना आणावा. त्याच्याचबरोबर एक तर शाळेचा दाखला किंवा जन्माची नोंद किंवा मतदान कार्ड या तीन डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट अवश्य या योजनेचा फॉर्म भरताना आपल्याला लागणार आहेत. तरी आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी व अवश्य आपण आपला फॉर्म भरून घ्यावा, ही आपल्याला नम्र विनंती.